मारहाण, हत्या, बलात्कार, लैंगिक अत्याचार हे शब्द आता महाराष्ट्रात सर्वसामान्य झाले आहेत. दररोज वर्तमानपत्रांमध्ये अशा बातम्या आपल्याला येतच राहत आहेत. आता बघा ना, कोल्हापुरात 10 दिवसांपूर्वी आश्रमशाळेत शिकणाऱ्या एका मतिमंद मुलीवरती लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच कोल्हापुरातच आणखी एक अशीच घटना घडली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शहापूर शहरात राहणाऱ्या एका सातवीतील मुलीवरती तिच्याच शिक्षकानं लैंगिक अत्याचार केलाय. या घटनेनंतर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवरती आपण पाहणार आहोत की हा सर्व प्रकार काय आहे, त्या नराधम शिक्षकाने त्या चिमुरडीला आपल्या वासनेचा शिकार कसं बनवलं आणि त्या शिक्षकाला अटक झाली आहे की नाही. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शहापूर शहरात विजय भागवत कुंडलकर नावाचा 36 वर्षीय शिक्षक राहत होता. शहरातील म्हाडा कॉलनीत त्याचं किरायाचं घर होतं. खर तर तो बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यात असणाऱ्या कोकलमोहा या गावचा रहिवासी आहे. मात्र शहापूरमध्ये एका खाजगी संस्थेच्या शाळेवरती त्याला नोकरी लागल्यामुळे तो काही वर्षांपासून इकडेच राहायचा. याच दरम्यान त्याने शाळेतील विद्यार्थ्यांसोबत आणि त्यांच्या पालकांसोबत सुसंवाद ठेवला होता. तो सगळ्यांसोबतच चांगल्या पद्धतीने वागायचा. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांसोबत त्यांचे घरचे संबंध तयार झालेले होते, ज्यामध्ये सातवीत शिकणारी प्रियंका नावाची एक मुलगी देखील होती. ती त्याच्याच परिसरात राहायची. त्यामुळे विजय कुंडलकरने तिच्या कुटुंबासोबत चांगली ओळख करून घेतलेली होती आणि तो वारंवार तिच्या घरी ये जा देखील करत असायचा. प्रियंकाचे पालक हे देखील त्याला आपल्या कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे वागणूक द्यायचे. प्रियंकाच्या आईने तर विजय कुंडलकरला भाऊ मानलेलं होतं, त्यामुळे प्रियंका ही त्याला मामा म्हणायची. पण त्या चिमुरडीला जराही कल्पना नव्हती की ती ज्याला मामा म्हणून हाक मारते त्याचा चेहरा पाठीमागे एक नराधम लपलेला आहे. 16 मार्च रोजी सकाळी 9 ते 10 वाजेच्या सुमारास प्रियंकाचे आई वडील हे काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते. त्यावेळी घरात फक्त प्रियंका ही एकटीच होती आणि हाच डाव शिक्षक विजय कुंडलकर याने साधला. प्रियंकाला घरात एकटं पाहून तो घरात शिरला. त्यानंतर घरात असलेल्या खुर्चीवरती बसला. त्याला घरात आलेलं पाहून प्रियंका थोडी गडबडली आणि तिने त्याला विचारलं, मामा काही काम आहे का? आई बाबा घरी नाहीये. त्यावर काहीही उत्तर न देता तो तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. प्रियंका थोडी घाबरली आणि त्या ठिकाणाहून चालली गेली. पण त्याने पुन्हा तिला जवळ बोलावलं आणि तिच्यासोबत लैंगिक चाळे करण्यास सुरुवात केली. त्यावर प्रियंकाने प्रतिकार करत आरडाओरड करण्याचा प्रयत्न देखील केला, पण त्याने तिचं तोंड दाबलं आणि तिला शांत केलं. त्यानंतर त्याने तिला धमकी दिली की याबद्दल आईला आणि आणखी कोणाला तू जर काही सांगितलंस तर तुला जिवंत सोडणार नाही. इतकं बोलल्यानंतर तो त्या ठिकाणावरून निघून गेला. पुढे प्रियंकाचे आई वडील हे घरी आले. त्यावेळी प्रियंका ही घाबरलेली होती. पहिल्या दिवशी तर भीतीपोटी तिने कोणाला काहीच सांगितलं नाही, पण तिच्या डोळ्यात दिसणारं भय हे तिच्या समोर काहीतरी चुकीचं घडलंय हे सांगत होतं.
त्यानंतर 18 मार्च रोजी प्रियंकाने मोठी हिंमत केली आणि आपल्या आईला सगळी हकीकत सांगितली. ज्याला आपण कुटुंबाचा भाग समजत होतो त्यानेच आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलंय हे ऐकल्यानंतर प्रियंकाच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी लगेचच शहापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. त्यानंतर आपल्या मुलीला पोलीस स्थानकात नेऊन शिक्षक Vijay Kundalkar यांच्या विरोधात तक्रार केली. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी देखील केली. शिवाय पीडित विद्यार्थिनीचा ऑन कॅमेरा जबाब देखील नोंदवून घेतलाय. सध्या आरोपी शिक्षकावरती बाल लैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच त्याला अटक देखील झाली आहे. आता या घटनेनंतर शहापूर तालुक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात संतापाची लाट पाहायला मिळते. तसंच आरोपी शिक्षकाला कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी कोल्हापूरकरांनी आता केली. मात्र या घटनेनंतर काही बाबी या विचार करायला लावणाऱ्या आहेत. आपण शाळेत आपल्या मुलांना घडवण्यासाठी पाठवतो, त्यांची संपूर्ण जबाबदारी ही त्यांच्या शिक्षकांवरती देतो. पण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलं तर नांदेड, हिंगोली, वाशिम, हाथरस आणि आता कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं शिक्षक भक्षक म्हणून समोर आलेले आहेत, त्यामुळे शिक्षकांवरती कसा विश्वास ठेवायचा हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. तर याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.